महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांनी आज सकाळी नऊ वाजता काळाराम मंदिरात जाऊन श्री काळारामाची आरती तसेच महापूजा त्यांच्या हस्ते व अमित ठाकरे यांच्या पत्नीसह करण्यात आली. यावेळी काळाराम मंदिर परिसराच्या बाहेर राज ठाकरेंवर प्रेम करणाऱ्या असंख्य तरुण तरुणींनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती.
अमित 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 ठाकरे अमित ठाकरे.
काळाराम मंदिरामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आरती करण्यात आली. त्यापाठोपाठ उद्धव ठाकरे यांनी देखील सहपरिवार काळाराम मंदिरात जाऊन महापूजा तसेच आरती केली होती. आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे, अमित ठाकरे यांनी प्रभू काळारामाची महापूजा व आरती केली. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पंतप्रधान नरेंद्र मोदी, उद्धव ठाकरे तसेच आता मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी नाशिकमधून काळाराम मंदिरात जाऊन पूजा करून लोकसभेचे रणशिंग फुकले काय, अशीच आता नाशिककरांमध्ये चर्चा सुरू झाली आहे. जितेंद्र इंगळेसह अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.